नमस्कार मंडळी, आजच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे घरगुती पद्धतीने चिकन. चिकन बघा स्वच्छ धुवून घेतलंय. आता त्यामध्ये मॅरिनेशन करण्यासाठी मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतलंय. आता हळद टाकून घेऊ. हळद मीठ टाकून असं मिक्स करून घेतलं आहे. तर मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनिट आता ठेवून देऊया. मॅरिनेशन केल्यावर बघा चिकन असं झालेलं आहे. आता गॅसवर पातेलं ठेवूया. गॅसवर पातेलं ठेवलंय. आता पातेलं गरम झालं की तेल टाकून घेऊया त्यामध्ये. तेल गरम झालंय, आता तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये अद्रक लसूण व कोथिंबीर पेस्ट टाकून घेऊ. बघा अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट टाकली. आता थोडं ब्राऊन कलर येईल तर आता तेलामध्ये भाजून घेऊया. हे बघा हलकासा ब्राऊन कलर आला आहे. आता त्यामध्ये चिकन टाकून घेऊया. चिकन व्यवस्थित हलवून घेऊया. चिकन बघा व्यवस्थित हलवून घेतला आहे. आता अंगचं पाणी सुटेपर्यंत आता वर ताट झाकून घेऊया चिकनवरती. हे बघा सानू दीदी चिकनकडे बघत आहे किचन कट्ट्यावर.
असं कर शानू, असं कर.
सानू दीदी हसत आहे. आता वर पाणी टाकून घेऊया ताटामध्ये थोडं. वरचं पाणी गरम झालं की आतमध्ये टाकून घेऊया पातेल्यात पाणी. त्यांना बघा असं अंगचं पाणी सुटलंय. आता वरून पाणी टाकायची काही गरज नाही आताच लवकर. वर पातेल्यावर ठेवलेल्या ताटातल्या पाण्याला अशी हे आलेले उकळी आलेले आहे. आता ते आतमध्ये टाकून घेऊया. त्याच्यातलं अर्धच पाणी टाकून घेऊया. बघा अर्धच पाणी टाकून घेतलंय. आता परत आणखी ताटवर झाकून ठेवूया. उकळी आली बघा. आता उघडून बघूया चिकन आतमध्ये शिजलंय का ती. चिकनला बघा अशी उकळी आलेली आहे. आता चिकन शिजलं असेल असं. आता पाणी टाकून घेऊया. चिकन शिजलं आहे बघा. आता थोडा वेळ उकळू देऊया, नंतर खाली उतरून घेऊया. चिकन बघा आता शिजलं आहे. आता खाली उतरून घेऊया. उतरून घेतलं आहे खाली. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा एका ताटामध्ये चिकन काढून घेतलंय. साठी टोमॅटो व कांद्याची पेस्ट बनवून घेऊया. हे बघा ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे. तर कढईवर ठेवली बघा. आता कढई गरम झाली की तेल टाकून घेऊया. चिकनसाठी बघा हे मसाले घेतले, घरचं काळं तिखट घेतले. आता ते ह्याच्यामध्ये ताटामध्ये टाकून घेऊया.
त्यांना मिक्स करून घेऊया ते. हे बघा, या अशा प्रकारे मिक्स केलं आहे. कढई गरम झालेली आहे, आता तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये अद्रक, लसूण व कोथिंबीर पेस्ट टाकून घेऊ. अद्रक, लसूण व कोथिंबीर पेस्ट टाकून घेतली. टोमॅटो व कांद्याचे पण ग्रेव्हीसाठी पेस्ट केलेली ती पण टाकून घेऊया आता. आता तेलामध्ये मस्त फ्राय होईपर्यंत त्याला हलवून घेऊया. कांदा लसूण पेस्ट पण बघा कसे भाजलेले आहे. आता मध्ये चिकन टाकून घेऊया. चिकन टाकून घेऊया. चिकन टाकून घेतले, आता थोडं हलवून घेऊया. आता वरून हे मसाले टाकून घेऊया. चिकनला उकळी आली, आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया. चिकनला बघा उकळी आली, आता आपण गॅस बंद करूया. आता चिकन आपलं तयार झालेलं आहे. तरी आलेली आहे. आता आपण चिकन उतरून घेऊया खाली. चिकन बघा आता खाली उतरून घेतलंय. बघा तयार झालेलं आहे असं, तरी पण आलेले आहे. बघा मी आता ताटामध्ये असं वाढून घेतलंय. कांदा व टोमॅटो घेतलाय, चिकन आळणी व सूप पण आहे, या बाजरीच्या भाकरी. आता मी जेवणार आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.